सोपं तर तेव्हाही नव्हतं जेव्हा तुम्ही सुरुवात केली, पण आज बघा तुम्ही कुठे पोहोचला आहात. सोपं तर तेव्हाही नव्हतं जेव्हा तुम्ही एकटे होतात, आज बघा सोबत किती जण आहेत. सोपं तर तेव्हाही नव्हतं जेव्हा पहिली पोस्ट अपलोड केलीस, आज बघ किती फॉलोवर्स आहेत. सोपं तर तेव्हाही नव्हतं जेव्हा कोणी सपोर्ट करत नव्हतं, आज बघ किती जणांचा पाठिंबा आहे तुला. सोपं तर तेव्हाही नव्हतं जेव्हा लोक टोमणे मारत होते, आज बघ तीच लोकं तुमच्या एका रिप्लायची वाट बघत आहेत. सोपं तर तेव्हाही नव्हतं जेव्हा पहिली व्हिडिओ अपलोड केलीस, आज बघ किती जण तुझी व्हिडिओ बघत आहेत. सोपं तर तेव्हाही नव्हतं, परिस्थिती खूप वाईट होती, आज बघ खूप पुढे आला आहात तुम्ही. सोपं तर तेव्हाही नव्हतं जेव्हा पहिला इंटरव्ह्यू दिला होता, आज बघ स्वतःमध्ये किती फरक पडला आहे. ह्यातून हेच सांगायचे आहे की सोपं तेव्हाही नव्हतं आणि आताही नसणार आहे, पण आपल्याला पुढे जात राहावं लागतं, कारण हेच आयुष्य आहे आणि ते असंच जगायचं असतं. आपण जसं जसे पुढे जात राहतो खूप गोष्टी नकळत घडत असतात, पण ते आपल्याला लक्षात नाही येत. खूप बदल होत असतात, पण त्याची जाणीव आपल्याला तेव्हा होते जेव्हा आपण त्याबद्दल विचार करतो. म्हणून तुम्ही हळूहळू का होईना पुढे जात आहात हे बघून खुश व्हा आणि हसत राहा.